नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण भारतीय राज्यघटनेच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, आता प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, संविधानाच्या कोणत्या भागास मॅग्ना कार्टा असे म्हणतात? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे भाग तिसरा. आता आपण महत्त्वाची माहिती पाहू. भारतीय संविधानातील भाग 3मध्ये नागरिकांच्या मूलभूत अधिकारांची तरतूद केली आहे. मूलभूत हक्कांचे तत्त्व भारताने अमेरिकेच्या संविधानावरून घेतले आहे. प्रश्न दुसरा, खालील विधानांवरून चुकीचे विधान ओळखा. आता आपण विधाने पाहूया. विधान 1, भारताने राज्यसभा सदस्यांची निवडणूक हे तत्त्व भारताने दक्षिण आफ्रिकेच्या संविधानावरून घेतले आहे. आता हे पाहता हे विधान बरोबर आहे. विधान 2, भारताने राज्यसभेवर सदस्यांचे नामनिर्देशन हे तत्त्व आयर्लंडच्या संविधानावरून घेतले आहे. आता हे विधान पाहता हेही विधान बरोबर आहे. विधान 3, समवर्ती सूची हे तत्त्व भारताने ऑस्ट्रेलियाच्या संविधानावरून घेतलं आहे. हेही विधान बरोबर आहे. आता विधान 4, शेषाधिकार संसदेकडे हे तत्त्व भारताने जर्मनीच्या संविधानावरून घेतलं आहे. हे पाहता हे विधान चूक आहे, कारण शेषाधिकार संसदेकडे हे तत्त्व भारताने कॅनडाच्या संविधानावरून घेतलं आहे. प्रश्न तिसरा, खालील विधानांचा विचार करा. विधान अ, भारताचे उपराष्ट्रपती हे केंद्रीय कार्यमंडळाचे घटक असतात. विधान ब, भारताचे उपराष्ट्रपती पद हे अमेरिकेच्या उपराष्ट्रपती या पदावरून घेतले आहे. आता यावरून असे लक्षात येते की ही दोन्ही विधाने बरोबर आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, दोन्ही विधाने बरोबर.
आता आपण थोडी इतर माहिती पाहू. भारताच्या संविधानात कलम 63मध्ये भारताच्या उपराष्ट्रपती पदाची तरतूद आहे. प्रश्न चौथा, मार्गदर्शक तत्वांचे पूर्णतः पालन झाले तर भारत पृथ्वीवरील स्वर्ग होईल असे कोण म्हणाले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, न्यायमूर्ती MC Chagla. आता आपण मार्गदर्शक तत्वांची इतर माहिती पाहू. घटनेच्या चौथ्या भागात कलम 36 ते 51 दरम्यान मार्गदर्शक तत्वांची तरतूद केली आहे. मार्गदर्शक तत्वे ही भारताने आयर्लंडच्या संविधानावरून घेतली आहेत. प्रश्न पाचवा, खाली दिलेल्या विधानावरून बरोबर विधान ओळखा. विधान 1, राष्ट्रपती पंतप्रधानाच्या सल्ल्याने मंत्र्यांची नियुक्ती करतात. विधान 2, मंत्री पंतप्रधानांची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात. विधान 3, मंत्रिमंडळ सामूहिकरित्या पंतप्रधानास जबाबदार असतात. विधान 4, मंत्र्यांना सरन्यायाधीश शपथ देतात. यावरून असे लक्षात येते की या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे विधान 1 बरोबर, राष्ट्रपती पंतप्रधानाच्या सल्ल्याने मंत्र्यांची नियुक्ती करतात. अशा रीतीने आपण भारतीय राज्यघटनेच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. तरी हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.